यानंतर आपण सर्वजण वाट पाहत आहात मार्गदर्शनाची एका. त्यासाठी मी सांगेल की ज्ञानरूपी मार्गाच्या पदक्रमणातून कळस गाठू U P S C M P S सीचा यासाठीच आता मान आहे आदरणीय प्रांजल मॅडमांच्या मनोगताचा. मी प्रांजल मॅडमांना विनंती करेल की त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करायचे आहे. जोरदार टाळ्या वाजवूया, त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया.
धरायचं आहे का? नाही ना? Good morning everyone.
Good morning.
Good morning.
Good morning.
Okay, तुम्ही नाही बोलला तर मला नाही कळणार की तुम्ही ऐकताय, ठीक आहे? तर मध्ये मध्ये तुम्ही काही ना काही आवाजाचं इंडिकेशन देत जा, ठीक आहे? <laughs> सर्व मान्यवरांचा मान्यवरांना मी नमस्कार करते, व्यासपीठावरचे आणि व्यासपीठाखालचे, ठीक आहे? एव्हरी वन, म्हणजे जे कोणी इथे बसले ते माझ्यासाठी मान्यवर आहेत. ते आपले जिल्हाधिकारी असो किंवा जे कोणी आजी आजोबा पण इथे आले, सगळ्या जणांना. तर माझं ओके माझं मूळ गाव म्हणजे मी जळगाव जिल्ह्याची आणि माझे वडील ठाणे जिल्ह्यात स्थायिक झाले, त्यामुळे माझं शिक्षण तिकडेच झालं मुंबईला. ग्रॅज्युएशनपर्यंत मी सेंट झेवी ओके शाळा माझी मी अंध शाळेत शिकले सातवीपर्यंत आणि त्याच्यानंतर इंटिग्रेटेड एज्युकेशनसाठी आम्हाला आमच्या शाळेतून दुसऱ्या शाळेत पाठवायचे आठवी ते दहावी. त्याच्यानंतर मी घराच्या जवळच्या शाळेत अकरावी बारावीला ॲडमिशन घेतली आणि ग्रॅज्युएशन सेंट झेवियर्समध्ये झालं. एम ए इन इंटरनॅशनल रिलेशनसाठी मी जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीला गेले, जी दिल्लीला आहे, नवी दिल्ली. आणि त्याच्यानंतर तिथे एम फिल केलं आणि आता सध्या पी एच डी करते आंतरराष्ट्रीय संबंध या. तर मला आधी म्हणजे मी जन्मतः मला आधी दिसायचं, नंतर अकस्मातपणे माझी दृष्टी गेली आणि त्याच्यानंतर मग पूर्ण हा वेगळा असा प्रवास सुरू झाला आणि ब्रेल ब्रेल शिकले मी. आणि म्हणजे मला असं लहानपणापासून असं वाटतं, म्हणजे काय माहीत माझ्या वयाच्या इतर मुलांपेक्षा मला असं वाटायचं की मी थोडी जास्त मॅच्युअर्ड आहे, काय माहिती, ओके. तर मला असं वाटायचं. आणि मला एक म्हणजे लहानपणापासून ना भरपूर असं काहीतरी होतं की काहीतरी मला करायचं आहे, नेमकं काय करायचं आहे वगैरे ते नव्हतं माहिती, पण असं काहीतरी करायचं आहे. कारण की आपल्या म्हणजे मला इतिहास खूप आवडायचा लहानपणापासून. तर भगतसिंग आणि सावरकर, गांधीजी या सगळ्यांची म्हणजे पुस्तकं आम्ही वाचायचो लायब्ररीतून घेऊन घेऊन आणि खूप इन्स्पायर व्हायला व्हायचं.
तशा म्हणजे तशा लढाईची आता तशी गरज नाही राहिली आहे, पण ते खूप इन्स इन्स्पायर व्हायचं व्हायचो आम्ही. आणि आता मी जे यू पी एस सीचा आम्ही एक फॉर्म भरतो, मेन्स रिटन एक्झामिनेशन असते, त्याच्या आधी एक फॉर्म भरावा लागतो, त्याच्यात आपले छंद लिहावे लागतात. तर त्याच्यातही मी छंद लिहिलेला की मला आत्मचरित्र आणि चरित्र वाचायला भरपूर आवडतं. तर लोकांविषयी वाचून वाचून ना मला खूप एक प्रेरणा मिळत राहते. जसं की मला आता इंटरव्ह्यूत पण हा प्रश्न होता की तू कोणती सध्या आत चरित्र कोणतं वाचले, तर मी सांगितलं होतं की मी विन्स्टन चर्चिल जे दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटनचा पंतप्रधान होते, तर त्यांचं मी वाचलेलं. तर त्यांचं लहानपणी जे इतिहासात वाचलं होतं ना, त्याचा भरपूर राग होता की अरे हा माणूस ना भारताच्या स्वातंत्र्याला विरोध करत होता, तसं भरपूर राग होता. तर म्हटलं यार याचं पुस्त म्हणजे याचं पुस्तक यांचं पुस्तक वाचून बघते. तर ऑफकोर्स तशा काही काही गोष्टी खऱ्या पण होत्या, पण एक भरपूर इम्प्रेसिव्ह अशी पर्सनॅलिटी मला वाटली आणि मी त्यांच्याविषयी तिथे सांगितलं पण इंटरव्ह्यूत. तर असं लहानपणापासून म्हणजे असं वाचत कोणा मोठ्या व्यक्तिमत्वांविषयी वाचत आणि आमच्या शाळेत कथाकथन असं करायला लोक यायचे आणि त्या खूप ते खूप चांगल्या गोष्टी सांगायचे. तर त्याचा जो एक परिणाम होता ना तो आजही माझ्यावर आहे. आता भरपूर जी रियालिटी असते ना ती अशी भरपूर वेगळी वाटते कधी कधी. अरे मी तर असं वाचलेलं, ह्या ह्या व्यक्तीने तर ह्या काळात असं केलेलं, पण मला तर काहीतरी असं वेगळंच वाटतंय, है ना. भरपूर वेळा आपले जे व्हॅल्यूज असतात आणि जी रिअल सिच्युएशन असते त्याच्यात एक कन्फ्लिक्ट वाटतो. तर पण त्याचा माझ्यावर अजून पण भरपूर परिणाम आहे आणि असेल कदाचित तो पुढेही. तर मग यू पी एस सीचा क यू पी विषयी यू पी एस सीविषयी कॉलेजमध्ये असताना कळलेलं. माझी मैत्रीण आणि आम्ही असं काहीतरी मॅगझिन वाचत होतो आणि त्याच्यातून कळलेलं की इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस असं एक काहीतरी ऑफिसर असतो, भारतीय प्रशासकीय सेवा. तर म्हणजे असंच माहिती होतं, त्याच्याविषयी असं नव्हतं माहिती की एक यू पी एस सीची परीक्षा असते वगैरे, एवढी टफ असते, एवढे लाखो लोक फॉर्म भरतात, एवढे लोक ती देतात आणि असं काहीच माहीत नव्हतं. फक्त एवढं माहिती होतं आणि असं माहिती होतं की ही काहीतरी खूप चांगली अशी पोझिशन आहे आणि ही जर आपण घेतली ना तर खूप काही करू शकतो. पण तेव्हा असं होतं की मी उल्हासनगरला राहायचे आणि आम माझं कॉलेज होतं C S T C S टीला शिवाजी टर्मिनल्सच्या जवळ. तर लोकलचा प्रवास होता आणि शाळा मराठीतून झाल्यामुळे नंतर इंग्रजीत शिफ्ट झाल्यामुळे त्याच्यात पण अभ्यासात खूप जास्त मेहनत लागत होती. प्लस माझ्याकडे तेव्हाही काही असं मटेरियल अवेलेबल नव्हतं, पण माझ्या कॉलेजमध्ये खूप चांगली सपोर्ट सिस्टम होती, सेंट झेवियर्स मुंबई. त्याच्यामुळे म्हणजे भरपूर ज्या कठीण गोष्टी होत्या त्या पण थोड्या सोप्या होत गेल्या. पण असं काही यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी किंवा इवन एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज जे अभ्यासाशिवाय आपण जे काही करतो ते करण्यासाठी पण माझ्याकडे काही असा वेळ नव्हता. कारण की आपल्याला जेव्हा बेसिक गरजा आपल्या पूर्ण करण्यासाठीच म्हणजे आपला एवढा वेळ जातो आहे, तर म्हणजे दुसरा आपण नाही विचार करू शकत. आणि ठीक आहे, प्रत्येकाचा प्रवास हा वेगळा असतो. पण मला त्यावेळी असं भरपूर खंत वाटायची की माझे सगळे क्लासमेट्स होते ते भरपूर अभ्यास तर करायचे, लेक्चर सगळे अटेंड करायचे, प्लस ते काही ना काही करत राहायचे. कोणी जॉब करत होतं, इंटर्नशिप करत होतं, काल कॉलेजमध्ये वेगवेगळ्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करत होतं करत होते ते सगळे लोक. तर ती खंत होती, पण ठीक आहे, त्याच्याशी म्हणजे मी म्हणजे वाटलं की हां, माझा म्हणजे मला पण कधीतरी अशी संधी मिळेल, माझ्याकडे पण वेळ असेल. आणि तसं करत करत ऑफकोर्स काही काही चान्स मिळाले थर्ड इयरमध्ये असताना वगैरे. तर आम्ही राईट टू रीड कॅम्पेन एक केलेलं. तर राईट टू रीड कॅम्पेन हे असतं की तुम्ही आपण जे काही बाजारातून पुस्तक घेतो ते हार्ड कॉपी असतं, राईट, त्याला हार्ड कॉपी म्हणतो, कारण की आपण ते बघू म्हणजे हातात घेऊन वाचू शकतो. पण ज्यांना वाचता येत नाहीत तर त्यांना म्हणजे ही पुस्तकं अवेलेबल नसतात. तर त्याच्यासाठी आम्ही एक कॅम्पेन केलं. तर मग म्हणजे माझ्याकडे अशी रिस्पॉन्सिबिलिटी होती की मी प्रकाशक आणि लेखक यांच्या घरी जाऊन जाऊन त्यांचं सिग्नेचर्स घ्यायचं होतं की सपोर्ट म्हणून, की तुम्हाला असं वाटतं का की ही पुस्तकं सगळ्यांसाठी अवेलेबल असावी. तर असा म्हणजे एक थोडासा अनुभव होता आणि त्याच्यात खूप मजा आली. तर मग यू पी एस सीचा अभ्यास हा जे एन यूमध्ये गेल्यावर पण असा वेळ नव्हता मिळाला, कारण की रोज लेक्चर्स असायचे आणि परीक्षा पण होती आणि कॅम्पस नवीन होतं, खूप काही एक्सप्लोअर करायचं होतं, खूप मज्जा करायची होती. <laughs> तर आणि हॉस्टेलमध्ये राहत होते. तर मग शेवटी एम ए झालं आणि एम फिल झालं. तेव्हा एम फिलचं डेझर्टेशन सबमिट केल्यावर मला थोडासा वेळ होता. तर असं वाटलं की आता माझ्याकडे काहीच कारण नाही आहे की मी हा अभ्यास आता का करू शकत नाही. है ना, स्वतःला पण तर कारणं द्यावी लागतात ना, आणि स्वतःला जगाला देऊ शकतो पण स्वतःला जर कारण द्यायचं नाही उरलं ना तर मग आपण म्हणजे नाही उभं राहू शकत स्वतःसमोर. आणि मला असं वाटतं की कदाचित माझ्या आईवडिलांना पटलं असतं कारण मी काहीतरी सांगितलं असतं, पण मला स्वतःला स्वतःसाठीच काही उरलं नव्हतं. तर मग मी अभ्यासाला सुरुवात केली. वाचनाची आवड तर आधीपासूनच होती. वर्तमानपत्र वगैरे तर आधीपासूनच लहानपणापासूनच आम्ही वाचायचो, मी आणि माझी आई. तर म्हणजे असं काही खूप नवीन असं मला वाटलं नाही ॲक्च्युली ह्या बाबतीत. पण एक होतं, एक नक्की मी सांगेन की जेव्हा मज्जा म्हणून पेपर वाचायची ना तेव्हा ती वेगळी गोष्ट होती, पण हे परीक्षेसाठी एक अभ्यास म्हणून रोजचा पेपर वाचला जायचा ना, तर मग ते थोडं म्हणजे असं नकोसं वाटायचं. असं एखाद्या वेळी दिवशी अरे आज पेपर नाही वाचला तर किती चांगलं होईल. पण ऑफकोर्स हे यू पी एस सीमध्ये आपण अफोर्ड नाही करू शकत, वाचावं लागतं. तर मग मी आता कसा अभ्यास केला, तर सर्वात आधी तर आधी मी शा सांगितलं जसं शाळेत मला ब्रेल अवेलेबल होतं, जे आता नव्हतं, यू पी एस सीसाठी नव्हतं किंवा माझ्या पी एच डीसाठीही नव्हतं. तर मी कम्प्युटर वापरायला शिकले. सॉफ्टवेअर आहेत जे स्क्रीनवर आपण जे काही बघतो ते स्पीचमध्ये कन्वर्ट होतं. त्या सॉफ्टवेअरच्या हेल्पने मी इंटरनेट ॲक्सेस केलं, ऑनलाईनच पेपर वाचला, द हिंदू. माझं माध्यम इंग्लिश होतं त्यामुळे हिंदू पेपर मी वाचला आणि त्याची वेबसाईटही खूप ॲक्सेसिबल आहे. तर तो मला खूप म्हणजे ऑफकोर्स त्याची लँग्वेज थोडी टफ आहे, पण थोडी प्रॅक्टिस केल्यावर म्हणजे या कळतं थोडं दिव थोड्या दिवसांनी. तर मग टेक्नॉलॉजी म्हणजे कम्प्युटर शिकले आणि का ई ई बुक जे इलेक्ट्रॉनिक फॉर्मॅटमध्ये जी पुस्तकं असतात ती आधी शोधण्याचा प्रयत्न करायचे की आहे का काहीतरी. यू पी एस सीसाठी तर नव्हतं म्हणजे जास्त करून, कारण की एक ठराविक पॉप्युलेशन वाचते, म्हणजे मला नव्हतं मिळालं ॲटलिस्ट ई फॉर्मॅटमध्ये. तर मग मी पुस्तकं घेऊन त्याला स्कॅन करायचे आणि मग स्कॅन करून अभ्यास करत होते. तर ह्या प्रोसेसमध्ये असं व्हायचं ना की भरपूर वेळ जात होता माझा, भरपूर. आता जसं आपल्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की म्हणजे ही कशी एक एका वर्षाची एक लिमिटेड टाईममध्ये तुम्हाला अभ्यास करायचा असतो. म्हणजे मला पी एच डी नाही करायची प्रत्येक विषयात, राईट? मला एका स्पेसिफिक काळात जाऊन परीक्षा लिहायची आणि दुसऱ्यांच्या बरोबरीने लिहायची आहे. म्हणजे कदाचित मी माझ्या बाजूने खूप प्रयत्न केले असतील, पण पण मी परीक्षेत कुठे स्टँड करते, मी सगळ्यांच्या बरोबरीने कुठे स्टँड करते, हे खूप मॅटर करतं, कारण की ही स्पर्धात्मक परीक्षा आहे. तर मग याच्यात भरपूर वेळ जायचा, फ्रस्ट्रेशनही यायचं, पण एक होतं की नाही, मला एन्जॉय करत अभ्यास करायचा आहे. कारण की आपण जेव्हा फ्रस्ट्रेट होऊन करतो ना, खूप टेन्शन घेऊन होतं, मग ते म्हणजे नकोसं वाटतं आणि हा प्रोसेस खूप लांबत जातो. मग कदाचित ह्या अटेम्पमध्ये नाही होणार, मग पुढच्या अटेम्पमध्ये नाही होणार. त्यामुळे we should enjoy our studies. हे खूप <laughs> असं विसंगती वाटते की अभ्यास आणि एन्जॉयमेंट, पण ते नक्कीच एकत्र होऊ शकतं. आणि मी नक् म्हणजे मी स्वतः माझा जॉयफुली अभ्यास केला आहे. खूप असा ताणतणाव घेऊन म्हणजे येतो, टेन्शन तर येतं, पण प्रयत्न करायचे असतात की नाही. कारण की ना जेव्हा आपण आपण नेमकं ही गोष्ट का करतोय त्याच्या मागचा हेतू जेव्हा लक्षात घेतो ना, तेव्हा मग ते टेन्शन थोडं कमी होतं. कारण की हेतू तर क्लिअर आहे, राईट? मला मला एक काहीतरी समाजापुढे एक आदर्श घडवायचा आहे आणि मला काहीतरी काम करायचं आहे, म्हणजे I want to be a change maker. ठीक आहे, हे जेव्हा आपल्या डोक्यात असतं ना, मग तेव्हा एक मोटिवेशन नेहमी मिळत जातं. जसं सौरभ बोलला की self motivation, self motivation is really very important. म्हणजे आपल्याला सगळे सांगतात की हां कर कर कर, पण जोपर्यंत मला जर इच्छाच नसेल तर मग ते होणारच नाही माझ्याकडून. पण ऑफकोर्स दुसऱ्यांचं पण मोटिवेशन खूप आवश्यक असतं, पण बरोबरीने आपण स्वतःसाठी पण काहीतरी सेल्फ मोटिवेट होण्यासारखा जे काही असेल, प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी मोटिवेट करू शकतात, तर त्या करणं खूप आवश्यक आहे. तर ही परीक्षा तीन टप्प्याची असते. तर आधी प्रिलिम्स जी पूर्वपरीक्षा असते त्याच्यात सगळं ऑब्जेक्टिव्ह टाईप असतं. ठीक आहे, एक प्रश्न असतो, मग ए बी सी डी त्याच्यातलं एक निवडा, आणि प्रत्येक बरोबर प्रश्नासाठी आपल्याला दोन मार्क मिळतात आणि चुकीच्या प्रश्नासाठी point six six marks cut होतात. ठीक आहे, तर त्यामुळे असं एक म्हणजे भरपूर तिथे डिसिजन घ्यावा लागतो की नेमकं हे मला करायचं आहे की नाही करायचं आहे. आणि म्हणजे प्रत्येक आम्ही मागच्या वर्षाचा आणि ह्या वर्षाचा कट ऑफ बघतोय, ते वाढत चाललं आहे, खूप वाढत चाललं आहे आणि परीक्षा खूप कॉम्पिटेटिव्ह पुढे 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 होत चालली आहे. कारण की आता जसं यांनी सांगितलं की तेरामधून सहा लोक जर जळगाव जिल्ह्याचे आहेत, तर म्हणजे एका एका जिल्ह्याचे जर एवढे लोक यायला लागले आहेत I A एसमध्ये, तर म्हणजे ही किती लोक याच्यात उतरत आहेत आणि किती स्पर्धात्मक म्हणजे जास्त टफ होत चालली आहे ही परीक्षा.
पण त्याच्याबरोबर अजून एक गोष्ट आहे की आधी मटेरियल अवेलेबल नसायचं, आता खूप वेबसाईट्स आल्या आहेत, त्यामुळे कोणीही कुठूनही अभ्यासाची प्रिपरेशन ॲक्च्युली करू ह्या परीक्षेची प्रिपरेशन करू शकतो. तर ही प्रिलिमिनरी एक्झाम झाल्यानंतर मेन्ससाठी आपल्याला कॉल येतो, जे जे क्वालिफाय करतात. तर ही जी रिटर्न एक्झामिनेशन असते त्याच्यात तुम्हाला नऊ पेपर असतात आणि त्याच्यात अशी मोठीच्या मोठी आन्सर्स लिहावे लागतात. ॲक्च्युली मोठे एवढे पण मोठे नाही, पण दीडशे दीडशे शब्दांमध्ये वगैरे. तर याच्यासाठी एक थिंकिंग खूप डेव्हलप असावी लागते. त्यामुळे लहानपणापासून आपण कसं शिकलो आहे ना, हां की चला एवढ्यात, हां म्हणजे पाठांतर हा शब्द मी खूप ऐकला आहे लहानपणापासून, तर मला हसू यायचं, म्हणजे पाठांतर काय करायचं, म्हणजे पाठांतर म्हणजे तिथं समजून घेऊन लिहायचं असतं ना. पण जे काही आहे तर ह्या परीक्षेत पाठांतर वगैरे असं नाही चालत. थोडंसं ॲनालाइज विचार करावं, वाचावं लागतं, विचार करावा लागतो आणि एक स्पेसिफिक प्रकारे आपली म्हणजे एक्सप्रेस करावं लागतं की हां, कारण की बघा प्रत्येकजण स यांनी पण तेच वाचले, मी पण हेच वाचलं आहे, राईट? पण एकदम उत्तरं सारखी लिहिली तर मग मार्क्स तर नाही मिळणार. तर मग मी कसं स्वतःला एक्सप्रेस करू ते आपण तेव्हा आपला आन्सर वेगळं करू शकतो जेव्हा आपण स्वतः ॲनालाइज करू, स्वतः त्याचं त्याच्या विषयावर विचार करू. तर मग आणि मी एक ह्युमॅनिटीची स्टुडंट असल्यामुळे, मी आर्ट्सची स्टुडंट आहे, त्यामुळे मला वाचण्याची खूप सवय होती आधीपासून आणि विचार करण्याची पण भरपूर होती आणि मला ती ह्या परीक्षेत खूप कामात आली मला असं वाटतं. पण ऑफकोर्स जर तुम्ही ह्युमॅनिटीचे स्टुडंट नसाल तरी तुम्हाला म्हणजे तु आपण ही डेव्हलप तर नक्कीच करू शकतो. तर मग ही परीक्षा दिल्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यूचा कॉल येतो, जे जे क्वालिफाय होतात. आणि जसं आधी सांगितलं की इंटरव्ह्यू खूप अनप्रेडिक्टेबल आहे, म्हणजे त्याच्यात असं निश्चित काहीच नाही आहे. आपल्याला भरपूर चांगला इंटरव्ह्यू जाऊ शकतो आणि भरपूर कमी मार्क्स मिळू शकतात, ठीक आहे, किंवा उलटंही होऊ शकतं. आपल्याला वाटतं की आपला एवढा समाधानकारक इंटरव्ह्यू नाही गेला आहे पण ठीक मार्क्स मिळू शकतात. तर त्यामुळे जेवढं आपण आधीच्या रिटर्न एक्झामिनेशनमध्ये प्रयत्न करू त्याचा जास्त मग आपल्या म्हणजे ती भीती कमी होते सिलेक्शन न होण्याची. तर मग आणि जो फायनल रिझल्ट असतो तो मेन्स आणि इंटरव्ह्यू या दोन्हींचा मिळून असतो. ती ह्या वर्षी माझा एकशे चोवीसवा रँक आला आहे. मागच्या वर्षी माझा सातशे सत त्र्याहत्तर होता, सात सात तीन, हां सा सातशे त्र्याहत्तर, आणि यावर्षी एकशे चोवीस. तर ही परीक्षा मी रँक इम्प्रूव्हमेंटसाठी दिलेली. मला मागच्या वर्षी इंडियन रेल्वे अकाउंट सर्व्हिस मिळालेलं, पण त्यांनी मला ते रिजेक्ट केली माझी ही सर्व्हिस. ऑफकोर्स त्याच्यासाठी मी भरपूर फाईट केली आणि मी करेन अजूनही पुढे. त्यांनी असं कारण दिलेलं आहे की जे शंभर टक्के ब्लाइंड आहेत, ज्यांना बिलकुल नाही दिसत, त्यांना आम्ही ही पोस्ट देऊ शकत नाही. ठीक आहे. तर मी हा म्हणजे याच्यात तर माझ्या माझ्या क्षमतेचा बिलकुल प्रश्न नाही आहे, तिथं मी प्रूव्ह केली आहे. हा तर म्हणजे त्यांच्या विचारांचा प्रश्न होता, त्यांच्या विचारांच्या प्रगल्भतेचा प्रश्न होता.
तर म्हणजे माझ्या बरोबरीचे सगळ्या लोकांना जॉईन करायची होती बारा डिसेंबरला ट्रेनिंग आणि तेव्हा मला नेमकं कळलं की अरे माझं तर अपॉइंटमेंट लेटरच नाही आलं आहे. ठीक आहे. तर आणि माझी त्यावेळी रिटन एक्झामिनेशन चालू होती आणि ह्या सगळ्या गोंधळात मला आम्हाला रोज दोन पेपर लिहावे लागतात विदाऊट एनी गॅप. म्हणजे सकाळी एक पेपर, दुप संध्याकाळी दुपारी एक पेपर आणि बस घरी येऊन झोपायचीच वेळ असते. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त काही वेळ नाही मिळत, कारण की दुसऱ्या दिवशी पुन्हा दोन पेपर लिहायचे, तर बिलकुल ब्रेक नसतो. आणि ह्या सगळ्या काळात मला ह्या गोष्टी कळल्या. तर म्हणजे आणि माझं ऑफिस वेळेत पेपर असायचे, त्यामुळे मी स्वतः काही इन्क्वायरी करू शकत नव्हते. त्यामुळे माझ्या फ्रेंड्सना मी मेल वगैरे लिहायचे की तुम्ही ह्या या नंबरवर हे हे प्रश्न उद्या विचारा. मग पुन्हा येऊन त्यांना विचारायचं की नेमकं आज काय काय सांगितलं, मग त्यांचे उत्तर ऐकून ठीक आहे, मग तुम्ही उद्या अजून असे प्रश्न विचारा. असं सगळं मी एका आठवड्यात केलं. आणि म्हणजे ऑफकोर्स ही गोष्ट मला अफेक्ट करू शकत होती, म्हणजे केली पण असेल, पण माझा thank God माझा परफॉर्मन्स अफेक्ट नाही झाला. जर माझा म्हणजे परफॉर्मन्स अफेक्ट झाला असता तर कोणी जबाबदारी थोडी ना घेतली असती की अरे आम्ही तुझ्याबरोबर हे केलं म्हणून तुझं तू चांगले पेपर नाही लिहू शकली टेन्शनमध्ये, राईट. म्हणजे जगाला कारणं नाही का चालत ॲक्च्युली, त्यांना फक्त रिझल्ट हवा असतो. हे मला म्हणजे कळलं आहे की म्हणजे तुमच्यावर कितीही कठीण परिस्थिती आलेली असो, म्हणजे you know तुम्ही आजारी असाल किंवा घरी काही अकस्मात अशी काही सिच्युएशन आली असेल, पण ते काहीच नाही चालणार, कारण की शेवटी I don't know, म्हणजे हा रूल आहे ॲक्च्युली जगाचा. तर जे काही आहे, पण मला विचार करायला पण वेळ नव्हता नेगेटिव्ह पण. तर पण अशा भरपूर काही गोष्टी चालू होत्या, कारण की मला हॉस्ट मी जिथे राहत होते तिथे मला हॉस्टेल वेकेट करायचं होतं, त्यामुळे आई येणार होती, मग तिचं तिकीट कॅन्सल करायचं होतं. म्हणजे अशा काय काय आणि टेन्शन, म्हणजे असं वाटत होतं की नेमकं हे चालू काय, म्हणजे मला काही कळायला मार्गच नव्हता. पण मग परीक्षा संपल्यावर मी तिथे म्हणजे जसं आपण मंदिराला अशा फेऱ्या मारतो तसं मारायला सुरुवात केली वाटते की अरे काय झालं आहे. आणि नेमकं ते सांगायला पण तयार नाही की म्हणजे कारण की स्वतःची चूक नाही मानत ना लोक, तर त्यांनी म्हणजे मला कळतच नव्हतं की नेमकं हे झालं काय. आणि मग खूप प्रयत्न करून करून कळलं की नेमकं अशी अशी सिच्युएशन आहे आणि आता माझं स्टेटस पूर्ण बिलकुल काहीच क्लिअर नाही आहे, नेमकं मला कोणती सर्व्हिस मिळते मिळते की नाही मिळते, कारण की मी अशी पहिली केस नाही आहे, भरपूर आधी पण अशा काही केसेस झाल्या आहेत आणि भरपूर कठीण प्रवास होतो त्याच्यानंतरचा. कारण की अभ्यास तर आपण स्वतःवर अवलंबून असतो की मी किती मेहनत करेन, दिवसरात्र एक करेन, पण ह्या सगळ्या गोष्टी तर भरपूर दुसऱ्यांवर पण अवलंबून असतात की त्यांचं काय म्हणजे ते ते काय ॲक्शन घेत आहेत. तर मग मी डी ओ पी टी जे सर्व्हिस ॲलोकेट करतं त्या डिपार्टमेंटला जात होते आणि आणि तिथे ना असं भरपूर काही असं सहज एंट्री नसते. आधी पास बनवा, पास बनवल्यानंतर ज्यांना भेटायचं त्यांच्याशी बोला, मग त्यांनी परमिशन दिली तरच आतमध्ये जाऊ शकतो. मग मी फोन करायचे खालून की मी इथे आली, मग त्यांना परमिशन द्यायला ते अजून वेळ घ्यायचे, कारण की त्यांना टेन्शन यायचं की आता मी पुन्हा जाऊन तेच प्रश्न विचारणार आणि त्यांनी तर त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेली नाही आहे. तर असं सगळं झालं. मग मी मंत्र्यांना वगैरे पण भेटले. तर असं तेव्हा फ्रस्ट्रेशन तर ऑफकोर्स आलेलंच, कारण की माझ्या बरोबरीने ज्यांनी एक्झाम सेम एक्झाम जी क्लिअर केली आहे ते आता ट्रेनिंग जॉईन करतायत आणि मी हे काय उगाचचा मला म्हणजे वेळ आणि एनर्जी घालवावी लागते असं मला वाटत होतं. आणि मग मीनवाईल त्यांनी हे केलं ना, मला एक दुसरी पोस्ट दिली, Indian Post and Telecommunication Service. तर यू पी एस सी म्हणजे प्रत्येक सर्व्हिस एक एकसारखीच असते, ओके, म्हणजे त्याच्यात काही अशी एखादी मोठी एखादी कमी असं नाही आहे. पण माझा फक्त हा अट्टहास होता की मला जी माझ्या रँकनुसार मिळाली आहे ती मला मिळायला हवी. तर आणि मग मी ही सर्व्हिस नाही जॉईन करणार होते, तर मी घरी पण निघून गेलेले आणि एका महिन्याची वेळ होती की एका महिन्यात मी जॉईन करू शकते. असं झालं की मग मी नाही जॉईन करण्याच्या पूर्ण मन म मूडमध्ये गेले आणि मग तिथे मला कळलं की मग असं मी नाही जॉईन केलं तर हे माझं लेटर लॅप्स होईल आणि ती रिवाईज करण्याची जब जबाबदारी फक्त माझी असेल आणि त्या दोन तीन किती वर्ष लागू शकतात, त्याचा काय नेम म्हणजे त्याचा काय भरोसा नाही आहे. तर असं झालं की मग त्यांनी मला भरपूर अधिका अधिकाऱ्यांनी हे पण सांगितलं की तू जर ही सर्व्हिस जॉईन केली तर याचा अर्थ असा नाही आहे की तुझी दुसरा दुसरी जी लढाई आहे ती संपेल, म्हणजे ती पण तू कॅरी ऑन करू शकते. तर हे मला पटलं आणि मग त्याच्यात मी भरपूर लेट अशी ट्रेनिंग जॉईन केली आणि तिथे पण भरपूर काही शिकायला मिळालं. आता सध्या मी फरीदाबादला आहे, ट्रेनिंग करते आणि त्याच्या थ्रू आम्हाला भरपूर वेगवेगळ्या अटॅचमेंटसाठी जायला मिळालं. म्हणजे मी शिमल्याला गेलेले एक आठवडा, तिथे शिकायला मिळालं, ऑफकोर्स भरपूर म्हणजे फिरायलासुद्धा मिळालं. आणि त्याच्यानंतर आम्हाला इंटरनॅशनल अटॅचमेंटसाठी आम्ही कॅनडाला गेलेलो. हा एक खूप चांगला एक्सपिरियन्स होता. म्हणजे तिथली सिस्टम जी आहे, तिथलं पब्लिक ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टेशन असो आणि तिथे एक समानता खूप जास्त दिसली, दोन आठवड्यात दिसली. चित्र काही दुसरं पण असू शकतं नंतर, पण खूप एक समानता आहे. ती स्त्री पुरुष समानता असो, डिफ वेगवेगळ्या कामांची असो, म्हणजे आम आमचे जे ड्रायव्हर होते ते एवढ्या कॉन्फिडेंटली बोलायचे की मला असं वाटायचं की हा एक प्रोफेसरच आहे, म्हणजे he was that confident, कारण की तिथे प्रत्येक कामाला खूप एक रिस्पेक्ट आहे. तर आणि मग त्याच्यानंतर मी एकोणतीसला तिथून परत आले, एकतीसला आमचा रिझल्ट आला आणि हा रिझल्ट खूप असा आनंददायी होता, कारण की खूप जास्त इम्प्रूव्हमेंट झालेली. आणि म्हणजे आता तर म्हणजे I A S मिळायलाच हवं आणि म्हणजे आता तर लढण्याची पण अजून तयारी झाली आहे, कारण की मागच्या वेळेसचा अनुभव आला आहे. <laughs> तर तर म्हणजे आपण प्रत्येकजण म्हणजे प्रत्येकजण एक युनिक असतो. तर ती यू पी एस सीची असो किंवा कोणताही म्हणजे कोणताही कोणतंही क्षेत्र असो, म्हणजे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ना मला याच्यात एक्सेल व्हायचं आहे असंच ठेवलं पाहिजे की मी मी एक ऑर्डिनरी व्यक्ती नाही आहे, मला मी जे काही आहे त्याच्यात मला एक्सलंट व्हायचं आहे, है ना. जसं मी मागच्या वर्षी एका ठिकाणी असं सांगितलेलं की मी एक वाचलेलं, तर यू एसमध्ये ते होते, वेटर होते आणि म्हणजे त्यांना भांडे घासण्याचं पण काम होतं. तर म्हणजे त्यांनी असं लिहिलेलं की I I will be excellent in washing the utensils. ठीक आहे, म्हणजे मी माझ्या भांडे घासण्याच्या कामात मी सगळ्यात उत्कृष्ट होईन. म्हणजे जेव्हा आपण असं ध्येय असतं ना, मग ते मग अशी व्यक्ती ना प्रत्येक कामात उत्कृष्ट होऊ शकते, ते काहीही असो. म्हणजे आता आम्ही परीक्षा पास केली आहे म्हणजे सगळं संपलं नाही, हे तर सुरुवात आहे. तर त्याच्यानंतर पण आम्हाला स्वतःला नेहमी एक म्हणजे सिद्ध करत राहावं लागेल. म्हणजे समाजालाच असं नाही, पण स्वतःला पण एक की हां, मी माझ्या क्षमतेनुसार काम करते आणि मी जे ठरवलेलं त्यानुसार मी काम करते. तर म्हणजे excellence should always be our motivation. म्हणजे म्हणजे ॲव्हरेज, आपण ॲव्हरेज परफॉर्मन्स नाही की अरे चला एवढं तरी झालं ना, म्हणजे समाधान असावं, पण म्हणजे स्वतःला ही खात्री पटवून दिली पाहिजे की ही माझं मी बेस्ट दिलं आहे. आणि प्रत्येक बेस्टची पण डेफिनेशन चेंज होत राहते बरं का. म्हणजे मागच्या वर्षी माझं जे बेस्ट होतं ते ह्या वर्षी जर दिलं असतं तर अजून खाली रँक आला असता. तर ह्यावेळी माझं बेस्ट पण मला इम्प्रूव्ह करावं लागतं. तर असं सगळं आहे प्रवास नेमका. आणि ज्यांना कोणाला द्यायची असेल त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देते. आणि आजकाल हे खूप म्हणजे ऑफकोर्स कॉम्पिटिशन टफ झाली आहे, पण अभ्यास करण्याची म्हणजे जे मार्गदर्शन आहे ते भरपूर ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे. भरपूर काही चांगल्या वेबसाईट्स आहेत, त्या पण तुम्ही व्हिजिट करू शकता. जस्ट तुम्ही गुगलमध्ये टाका best websites U P S C, त्या येतील. म्हणजे ज्यांना कोणाला हवे असेल मी नंतर म्हणजे आम्ही आपण बोलू पण शकतो. तर एवढं म्हणजे thank you मला ऐकल्याबद्दल. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. खरोखर जोरदार टाळ्या वाजवूया आपण यांच्या या यशाच्या कहाणीबद्दल. आपला प्रत्येक शब्द न शब्द खरोखर प्रेरणादायी होता, सर्वांना प्रेरणा देणार आहे. आपल्या प्रेरणेने व दर्जी फाउंडेशनच्या मार्गदर्शनाने निश्चितच भविष्यात यू पी एस सीत महाराष्ट्राचा जळगाव जिल्ह्याचा टक्का वाढल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो.